Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
दर्शक आपण बघत आहेत या ठिकाणी धम्म भगिनी आहेत. ताई, तुम्ही आपण कुठून आलेला आहात?
आम्ही हिंगोली जिल्हा वसमत तालुका.
बर, या ठिकाणी कशासाठी आलात आपण?
आम्ही हे बाबासाहेबाचं दर्शन घ्या, विद्यापीठाचं दर्शन घेण्यासाठी.
बर, नामविस्तार याच्याविषयी आपल्याला काय माहिती आहे का? नामविस्तार म्हणजे जे काय काय नामविस्तार कशासाठी झाला आहे?
ते बाबासाहेबाचं नाव दिलं ना विद्यापीठाला, हा ते बघण्यासाठी आलो. बखळ आपले लोक मेले ना, हा शहीद झाले. विद्यापीठाला नाव देण्यासाठी लोक देना गेले.
कांबळे.
बर, तुम्ही कुठून आलेलात म्हणला?
वसमत जिल्हा,
वसमत तालुका,
हिंगोली जिल्हा,
हिंगोली जिल्ह्यामध्ये. बरं, हे जे 17 वर्षाचा नामांतराचा लढा होता, तर त्या लढ्याच्या ह्याच्यामध्ये आपल्याला काय माहिती आहे? आपण जे म्हणलात घरं जाळले हे केले, तर आपण ह्याच्या काही साक्षीदार आहात का? कुठं काही असं आंदोलन झालं किंवा आपल्याला झळ पोहोचलेलं का याच्याविषयी?
खेड्यापाड्यानं घरं जाळले साहेब, अति माणसाला मारहाण केली, घरं जाळले, आता आणि अत्याचार केला आपल्यावर त्या लोकांनी.
आम्ही लपून बसलो, घर जाळा आलेत म्हणून लोक चांगल्या घरात बसलो. घर होते आमचे झोपड्याची, तर ते लोक म्हणे तुम्हाला फुकून द्यायलेत गावायला. मग लोक हे दिले, पोलीसवाले आले, मग त्याला संरक्षण कराया म्हणे तुमचे तू आमच्या गावाला आहे म्हणे, तुम्हाला हे करतो, फुकून देतो तुमचे घर.
बघत आहोत की ज्या नामांतर लढ्यामध्ये जे म्हणजे स्वतः यांना त्याची झळ पोहोचली ते असेही या ठिकाणी काय आपण काय कुटुंब बघत आहोत. या ठिकाणी आपण आपण कुठून आले आहात?
अच्छा, आम्ही घेटूळ जालना.
इथे कशासाठी आलात आपण?
मी विद्यापीठाला मानवंदना द्यासाठी आलो.
बरं, तर विद्यापीठाला मानवंदना, मग इथून आपण काय घेऊन जाणार आहात?
इथून आम्ही पुस्तक घेऊन जाणार आहेत, बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ पाहून जाणार आहेत.
आणि या विद्यापीठाचा जो इतिहास आहे, नामविस्तार आहे, या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नाव दिले, ह्याच्याविषयी आपल्याला काय माहिती आहे का?
याच्याविषयी आम्हाला माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे 200 एकर 2000 एकर जमीन होती, पण मराठवाडा विद्यापीठ हा नाव दिलं होतं. पण आम्ही ते लढा लढून हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हा नामांतरित केलेला आहे. त्याच्यामध्ये आमचे बरेच मुलं शहीद झालेले आहेत, कोणी जाळून पळून घेतलेलं आहे. तरी पण शरद पवारने शेवटी शेवटी विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ हा नाव दिलेलं आहे, त्याला न बोलता आल्याच्या नंतर.
असेच आपल्यामध्ये काही तरुण आहेत. आपण कुठून आलात, आपलं नाव काय?
मी बीडवरून आलेलो आहे, गणेश भालेराव माझं नाव आहे आणि मी यावर्षी नवीनच आलेलो आहे आणि इथून पुढं प्रत्येक वर्षी येणार.
नाही, आता तुम्ही हे विद्यापीठाचा नामविस्तार हा 28वा वर्धापन दिन आहे, तर या विद्यापीठाला नाव देण्यासाठी जे जे काही संघर्ष झाला याच्याविषयी आपल्याला काय माहिती आहे का?
साहजिकच आपल्या मराठवाड्यामध्ये जे विद्यापीठ 1958ला स्थापन झालं होतं, त्यानंतर ज्यावेळेस नामांतराचा जो मुद्दा उपस्थित करण्यात आला त्या टायमाला खूप मोठा संघर्ष झाला आणि या संघर्षामध्ये आपल्या नांदेडचे गौतम वाघमारे असतील किंवा आपले परभणीचे पोचीराम कांबळे असतील, हे जवान शहीद झाले होते. आणि साहजिकच या ठिकाणी आपलं हे नामांतर नाही झालेलं, हे नामविस्तार झालं होतं, ही एक कुठंतरी शोकांतिकाच आहे.
नाही, आपण आपलं एज्युकेशन काय, जे विद्यापीठ आहे जे शैक्षणिक ह्याच्यातलं आहे, तर आपलं एज्युकेशन काय किंवा आपल्या कुटुंबातील कुणी उच्च असा सुशिक्षित किंवा उच्च पदावर कुणी आहेत का?
हा, मी स्वतः BA शिक्षक आहे आणि माझी मिसेस MSc आहे.
आपण बघत आहोत की नामांतर लढ्यामध्ये ज्यांनी हा बघितलेला आहे आणि स्वतः ज्यांनी बाबासाहेब म्हणले होते शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्राशन केल्यानंतर तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तसंच या ठिकाणी बघता हे स्वतः शिक्षक आहेत, त्यांची मिसेस पुन्हा उच्च शिक्षक आहेत. आपण बघत आहोत की या ठिकाणी आणखीन काही मान्यवर आहेत. आपण कुठून आला आहात आणि काय नाव आहे?
भोकरदन तालुक्यातून आलो, जिल्हा जालन्यातून विजय पंडितराव इंगळे.
म्हणजे आपण या ठिकाणी कशासाठी आलात?
नामांतर सोहळा.
बरं, या नामांतर सोहळा म्हणजे आनंद, तर ह्या आनंदाच्या पाठीमागं गेले 17 म्हणजे अगोदरचे 17 वर्षाचा संघर्ष आहे आणि अनेक जणांनी याला आहुती दिली, काहींचे घरं जाळले, काहीला म्हणजे याला प्रचंड अशा वेदनाने हे सहन झालं म्हणजे हे केलेलं आहे. तर मग आपण याचा इतिहास आपण काय माहिती आपल्याला
सांगायचं म्हणजे बरेचसे दिवस लागले, अनेक लोक गेले, घरं वाहिली, जाळले पोळले आणि त्या त्रासातून हे उभं राहिलं, याला एक वैभव आलं. त्या वैभवाच्या बौद्धिक समाजात माणसं आहेत बाबासाहेब विचाराचे, त्यांना एक आनंद आगळा वेगळा आहे. जसा भीमा कोरेगाव आहे हा तसाच इतिहास समजता येईल हे मला वाटतं.
बरं, मग आपण इथून काय म्हणजे संदेश काय घेऊन जाणार आहात आपण?
इथून हे संदेश घेणार, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. बाबासाहेब दिलं विद्यापीठाचं नाव आहे, तिथं शिका, मुलं घडवा, मुलीला घडवा आणि प्रगती करा, असं माझं मत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आपण कुठून आलात?
भोकरदन.
भोकरदन. बरं, आपण काय म्हणजे काय व्यवसाय काय करत होतात आपण?
मी आरोग्य खात्यात होतो.
बरं, आरोग्य खात्यात.
हा, कुष्ठरोगाचा डॉक्टर म्हणून.
कुष्ठरोगाचं म्हणजे चांगलं काम करत होतो. तर आपण या ठिकाणी कशासाठी आलेले आहात?
इथं अनेक आपल्या लोकांनी ज्या आहुत्या दिलेल्या आहेत त्या स्मरणार्थ आपण इथं आलेलो आहे की हे त्यांनी जी कर्तबगारी केलेली आहे या हेतून आम्ही इथे आलो.
हा बंधू, दर्शक आपण बघतोय की आपल्यामध्ये एक भगिनी आहेत. ताई, आपण कुठून आलेला आहात?
रांजणी तालुका, जिल्हा
जालना, घनसावंगी वंदन करण्यासाठी.
आपण काय म्हणजे वंदन कशासाठी, काय काय म्हणून वंदन करणार आहात?
बाबासाहेबाला ते काशीराम कांबळेने हे केलं, बलिदान केलं, त्याच्याबद्दल वंदन करण्यासाठी.
बरं, कशा कशा स्वरूपात आपण वंदन करणार, म्हणजे वंदन करणार?
नामांतर विस्तार दिन झाला 14 तारखेला.
नामांतर विस्तार दिन झाल्याबद्दल.
तुम्ही काय कशाच्या माध्यमातून तुम्ही आपण काय गायनाच्या माध्यमातून असं काही कवितेच्या माध्यमातून काय वंदन करणार का?
एक कडवा म्हणणार मी. विठ्ठल आणि रुक्माई तुम्हाला लगला बघ बाई, विठ्ठल आणि रुक्माई तुम्हाला लखला बघ बाई, मला अनबाई घियाची भीम रमाई, मला ग बाई घियाची भीम रमाई. जय भीम.
जय भीम. धन्यवाद. दर्शक, आपण बघतोय की काही या ठिकाणी म्हणजे सामाजिक कार्यकर्ते असतील, विविध संघटनेचे पदाधिकारी. साहेब, आपण आपलं नाव काय आणि आपण कुठून आलात?
मी श्रीरंग ससाने, सध्या औरंगाबाद या ठिकाणीच राहतो. मी सामाजिक समता संघाचा संस्थापक अध्यक्ष आहे. आम्ही दरवर्षी 14 जानेवारीला या ठिकाणी येतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. त्याचबरोबर नामांतर चळवळीमध्ये जे शहीद झाले त्या शहीदांना विनम्र अभिवादन करतो आणि नामांतर विस्तार दिन हा आनंदाने साजरा करतो.
म्हणजे आपण आनंदाने साजरा करत असताना मग आपण एका संघटनेचे पदाधिकारी आहात, तर हे करत असताना आपण तरुणांना काय संदेश देणार? आनंद साजरा करायचा आहे, परंतु जो 17 वर्ष ज्या लढ्याला आपल्या माध्यमातून, लढ्याच्या माध्यमातून हा जो फलित आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, तर ह्या विद्यापीठामधून म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
विद्यार्थ्याकडून असं आहे की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महामंत्र दिलेलाच आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मी या तरुण पिढीला बी या वेळेस असं आव्हान करेल की तुम्ही शिकले पाहिजे, संघटित झाले पाहिजे आणि संघर्ष केला पाहिजे. शिक्षण हे काळाची गरज आहे, जो शिकला तोच या व्यवस्थेमध्ये टिकेल. म्हणून तरुणांनी आणि तरुण्यांनी आपल्या शिक्षणावर जास्त भर दिला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामधून डिग्र्या त्यांनी मिळवल्या पाहिजे, अशी मी तरुणांकडून अपेक्षा करतो आणि त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. सामाजिक कार्यकर्ते पण आहेत. तर आपण कुठून आला आहेत?
पाथर्डीवरून आलेलो आहोत, अहमदनगर जिल्हा. आम्ही बाबासाहेबांच्या या विद्यापीठा कमानीला वंदन करण्यासाठी गेल्या 1995 पासून प्रत्येक वर्धापन दिनाला या ठिकाणी येत आहोत. येथे आल्याच्या नंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा, त्यांच्याविषयी आस्था, प्रेम या ठिकाणी आमच्यामध्ये विपुल प्रमाणामध्ये निर्माण होते. या विद्यापीठासाठी ज्या ज्या भीमसैनिकांनी स्वतःचं बलिदान दिलं, जे शहीद झाले, त्या शहीदाच्या स्मारकाला देखील आम्ही वंदन करण्यासाठी दरवर्षी वर्धापन दिनाच्या दिवशी आम्ही येतो आणि विद्यापीठ कमानीला शहीदांच्या स्मारकाला आम्ही वंदन करतो.
आपण म्हणतो वंदन करतो आहोत, परंतु जे बाबासाहेबांनी जी शिक्षणाची गंगा मराठवाड्यामध्ये आणलेली आणि 17 वर्षाच्या संघर्षानंतर हे आपण त्याचं फलित म्हणजे म्हणजे चळवळीचं फलित म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामकरण आहे झालेलं आहे. म्हणजे विद्यापीठाचं नामकरणाला 17 वर्षाचा जो संघर्ष आहे, मग या संघर्षातून आपल्या समाजाच्या तरुणांना आपण काय संदेश देणार आहात? आपण
विद्यापीठासाठी 17 वर्ष संघर्ष करावा लागला आणि यावरून एक गोष्ट निश्चितपणानं सर्व भीमसैनिकांनी, बौद्ध बांधवांनी लक्षात घेतली पाहिजे, कारण आपल्याला कोणतीही गोष्ट मिळवायची असेल तर प्रचंड कष्ट, परिश्रम आणि आपल्याला संघर्ष करावा लागतो. संघर्षातून आपल्याला पुढे जावं लागतं. बाबासाहेब हे आपले क्रांतीसूर्य आहेत आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेल्या विचारावर शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. आपण समाजातली व्यसनाधीनता कमी केली पाहिजे, आपल्या समाजातील न्यूनगंड कमी केला पाहिजे आणि आपण आपली आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक क्रांती केली पाहिजे, उन्नती केली पाहिजे आणि आपण एक समाजासमोर एक आदर्श निर्माण केला पाहिजे. असं मी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण जो बघत आहोत की जे नामांतराचा लढा होता, या लढ्यामध्ये काही जे विरोध करणारे लोक होते ते म्हणत होते ज्यांच्या घरात नाही पीठ त्यांना कशाला पाहिजे विद्यापीठ. आणि ज्या बाबासाहेबांनी शिक्षणाची गंगा आणली त्यांना काही नाही, त्यांनी शाखा काढल्या, पक्ष काढले. बाबासाहेबांनी शिक्षणाची गंगा आणली, भारतीय संविधान दिलं, संविधानाच्या माध्यमातून मूलभूत हक्क दिले आणि ह्याच्या तुमच्या हिंदू कोड बिलासाठी स्वतःच्या मंत्रिपदाचा त्याग केला. अशा संघटनेबरोबर आपले काही चळवळीतील काही पक्ष आहेत हे युती करतायत, मग हे आपल्याला कितपत योग्य वाटतंय?
अजिबात योग्य नाही. बाबासाहेबांचा विचार बाजूला सोडून तुम्ही जातीयवादी पक्षाबरोबर जी आघाडी करता, युती करता, हे आंबेडकरी समाजाला अजिबात मान्य नाही. आणि बाबासाहेबांच्या विचारानं जो पक्ष जाईल, जो विचार जाईल, त्याबरोबर सर्व आंबेडकरी समाज राहणार आहे. येथून मागे राहिलेला आहे आणि येथून पुढेही राहणार आहे. ही युती आम्हाला अजिबात मान्य नाही.
धन्यवाद साहेब. दर्शको, आपण बघत आहोत की या ठिकाणी काही तरुण आहेत. आपलं नाव काय आणि आपण या ठिकाणी कशासाठी आलेला?
मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी आहे आणि महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटनेचा सेक्रेटरी आहे. आम्ही आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे नामविस्तार दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि आनंद व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. एक मोठी लढाई आम्ही जिंकली. या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं म्हणून शहीदांनी शहीदत्व पत्करलं, अनेक लोक जेलमध्ये गेले, अनेकांच्या झोपड्या जाळण्यात आल्या, अनेकांनी स्वतःचे प्राण दिले.
अनेकांनी मोठा संघर्ष या ठिकाणी केलेला आहे आणि मोठ्या संघर्षातून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला देण्यात आलं. खरं तर संघर्ष होण्याचं काही कारणच नव्हतं. अगदी आनंदाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला द्यायला हवं होतं, परंतु स्वतंत्र भारतामध्ये ज्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी खस्ता खाल्ल्या, ज्या देशाला संविधान डॉक्टर आंबेडकरांनी दिलं आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं, मतदानाचा हक्क मिळाला, समता मिळाली, बंधुता मिळाली, त्या डॉक्टर आंबेडकरांचं नाव फक्त एका विद्यापीठाला नाही तर अनेक विद्यापीठाला देण्याचं काम आनंदाने करायला हवं होतं. परंतु या ठिकाणी आम्हाला खेदाने देखील सांगावं असं वाटतं की काही लोकांनी विरोध केला, परंतु त्यांच्या विरोधाला न जुमानता संघर्ष करून या विद्यापीठाला डॉक्टर आंबेडकरांचं नाव देण्यात आलं. परंतु त्यानंतरही आमची दुसरी लढाई सुरू आहे की या ठिकाणी शिक्षणाचा हक्क मिळाला पाहिजे, सगळ्यांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे आणि या विद्यापीठाच्या नावाला साजेसं या विद्यापीठामध्ये काम झालं पाहिजे, यासाठीचा आमचा संघर्ष सुरू आहे.
आपण बघत आहोत की या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येत आहेत आणि आपण बघताय की काहीने विरोध केला, काहीने विरोध म्हणजे अतिशय अशा पद्धतीने बोलले की ज्यांच्या घरात नाही पीठ त्यांना कशाला पाहिजे विद्यापीठ, आणि बाबासाहेबांना अतिशय खालच्या म्हणजे भाषेमधून या ठिकाणी त्यांचा उच्चार करण्यात आला. परंतु आपल्या आंबेडकर चळवळीमध्ये जी चळवळ, बाबासाहेबांची चळवळ, जी पॅन्थर चळवळ, त्याच्यानंतर जी बाबासाहेबांचे संकल्प रिपब्लिकन पक्ष, मग या रिपब्लिकन पक्षाचे काही नेते मग हे ज्यांनी बाबासाहेबांना काही ह्याच्यात बोलले, ज्यांना खायला नाही पीठ त्यांना कशाला पाहिजे विद्यापीठ, अशा लोकांबरोबर म्हणजे घरोबा करण्याचा प्रयत्न चालू होता. याविषयी आपल्याला काय म्हणायचं आहे?
खरं तर आत्ताच नुकताच आपले जे राज्यपाल आहेत ते भगतसिंग कोश्यारी आणि मंत्री चंद्रकांत पाटील, शिक्षण मंत्री, त्यांनी डॉक्टर आंबेडकरांबद्दल, महात्मा ज्योतिबा फुल्यांबद्दल, सावित्रीबाई फुल्यांबद्दल अत्यंत अवमानकारक शब्द उच्चारले आणि त्यानंतरही आपले काही बांधव अजूनही भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. मला आपल्या चॅनलमार्फत ज्यांना त्या सर्वांना विनंती करायची आहे, आपण म्हणतो की आमच्या रक्तामध्ये डॉक्टर आंबेडकर आहेत. खरं तर खऱ्या अर्थानं जर डॉक्टर आंबेडकरांचं नाव आपल्याला घ्यायचं असेल, आपल्याला खऱ्या अर्थानं जय भीम म्हणायचं असेल तर आपल्याला कृतीमधून भीमाचा जय करावा लागेल. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षामध्ये असणाऱ्या सर्व माझ्या दलित बांधवांना विनंती करतो, नेत्यांना विनंती करतो की त्यांनी खरं तर डॉक्टर आंबेडकरांबद्दल त्यांना आदर असेल तर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा पहिल्यांदा राजीनामा द्यावा आणि त्यानंतर आपल्या बांधवांसोबत उभा राहून त्यांचा निषेध करावा. भगतसिंग, मी तामिळनाडूचं उदाहरण देतो. तामिळनाडूमधल्या लोकांनी त्या ठिकाणच्या राज्यपालाला गेट आउट रवी अशा प्रकारची मोहीम त्या ठिकाणी राबवलेली आहे. हे राज्यपाल नावाचं जे पद आहे हे राजेशाहीसारखं पद झालेलं आहे. आता त्याची गरज राहिलेली नाही. त्याच्यामुळं राज्यपालाचं पद खारिज केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर चंद्रकांत पाटील जे डॉक्टर आंबेडकरांचा अवमान करतात, जे सावित्रीबाई फुल्यांचा अवमान करतात, ते अजूनही मंत्रिपदावर कसे, असा आमचा प्रश्न आहे. आज पुन्हा त्यांनी गरळ ओकलेली आहे आणि त्यामुळं महापुरुषांचा अवमान करण्याची परवानगी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आहे का, असा माझा प्रश्न आहे. मनुवाद्यांची सत्ता या देशामध्ये आहे. रोहितचा जीव घेतला, रोहित वेमुला गेला, त्यानंतर जुनेदला ची हत्या करण्यात आली, अखलाकची हत्या करण्यात आली. दलित विरोधी, मुस्लिम विरोधी, अल्पसंख्याक विरोधी अशी ही मनुवादी सत्ता आज सत्तेत असताना खऱ्या अर्थानं केवळ आपण जल्लोष करून चालणार नाही, तर डॉक्टर आंबेडकर हे डोक्यात घेण्याची गरज आहे. डोक्यावर नव्हे तर डोक्यात घेण्याची गरज आहे. आज डॉक्टर आंबेडकर असते तर मोदी सरकारच्या विरोधात दंड थोपटून उभे राहिले असते. आज डॉक्टर आंबेडकर असते, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले असते तर त्या या मनुवाद्यांच्या विरोधात दंड थोपटून उभे राहिले असते. आणि म्हणून आम्ही जे आंबेडकरांचे अनुयायी आहोत, आमच्यावर देखील ती महत्त्वाची जबाबदारी येते, एवढंच मला या ठिकाणी सांगावं वाटतं.
धन्यवाद. आपण बघतोय की आपल्यामध्ये काही तरुण आहेत. साहेब, आपण कुठून आलात?
मी मी परभणी शहरातून आलो.
माईक सोडा, माईक.
माझं नाव राहुल मारुतराव घनसावंत आहे.
आपण इथं कशासाठी आलेले आहात?
सर्वप्रथम सर्वांना नामविसर्जनाच्या शुभेच्छा देतो. 14 जानेवारी 1994 रोजी आपले जे 12 भीमसैनिक शहीद झाले त्याला अभिवादन करण्यासाठी आम्ही येतो आलेलो आहे.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. एक मिनिट या, बोला तुम्ही. चला, आपण बघतोय की आपल्यामध्ये काही म्हणजे बाबासाहेबांचे अनुयायी, नाही नाही मी काय आहे उल्लेख तुम्ही करायचा, मी नाही बोलणार. तर आपल्यामध्ये काही आपले अनुयायी आले, थोडक्यात साहेब बोलायचं, तर अनुयायी आले. साहेब, आपण कुठून आले आहात आणि कशासाठी या ठिकाणी आले आहात? परिचय द्या.
माझं नाव प्राध्यापक दीपक नामदेव खिल्लारे. आम्ही आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद या ठिकाणी आम्ही पैठण रोड गेवराईवरून मी आलेलो आहे. आणि आज 14 जानेवारी म्हणजे या मराठवाडा विद्यापीठाचा जो नामांतर झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामविस्तार करण्यात आला. या ठिकाणी हा इतिहास आहे की हा 21 वर्ष चाललेला लढा आहे.
या मराठवाड्याच्या मागासभूमीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शैक्षणिक क्रांती केली, नव्हे तर या महाराष्ट्र राज्याच्या सरकारला या ठिकाणी एक विद्यापीठीय शिक्षणाची आवश्यकता आहे या भागाला, ही सगळी जी काही भूमिका आहे, संकल्पना ही बाबासाहेबांनी ठेवली. इकडे शैक्षणिक क्रांती बाबासाहेबांनी केली आणि जेव्हा या विद्यापीठाला नाव देण्याचं जेव्हा विषय आला तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं पाहिजे हा जेव्हा विषय ठेवला गेला तेव्हा इथल्या जातीवादी मनुवादी लोकांच्या पोटामध्ये गोळा उठला आणि ते म्हटले नाही, बाबासाहेबांचं नाव दिलं तर नाही चालणार. आणि म्हणून त्याच्यानंतर इथे बऱ्याच दंगली झाल्या आणि शासनाला सुद्धा ज्यावेळेस राष्ट्रवादीचं जे शरद पवारांचं जे सरकार होतं ते सुद्धा पॉझिटिव्ह झालेले होते, परंतु मनुवादी आणि जातीवादी लोकांनी इतके इथे दंगली केल्या, इतके अत्याचार केला, परंतु तरीसुद्धा बाबासाहेबांच्या लेकरांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं आणि आपले जीवन त्यागले बाबासाहेबांच्या नावासाठी आणि स्वतःचं रक्त सांडून इथे या कमानीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लावलं आणि या ऐतिहासिक क्षणाला आणि त्या शहीदांना इथे मानवंदना देण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी हा सर्व जनसमुदाय इथे उपस्थित आहे. त्यानंतर आजच्या वर्तमान परिस्थितीमध्ये या ठिकाणी विद्यापीठामध्ये बसलेली जी मनुवादी व्यवस्था आहे ती या विद्यापीठाच्या या कमानीचं जे ऐतिहासिक जे महत्त्व आहे ते कमी करण्यासाठी त्यांनी यावर्षी इथे एक घाट रचला होता आणि प्रतिगेट बांधून इथे या नामांतर शहीदांचं आणि बाबासाहेबांच्या या नामांतर लढ्याचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला. परंतु आंबेडकरी चळवळ जी इथे औरंगाबादमध्ये आहे, मराठवाड्यामध्ये आहे, यांनी मोठा लढा उभारला आणि या जातीवादी लोकांना दाखवून दिलं की आंबेडकरी चळवळ आजही जिवंत आहे आणि जर तुम्ही असा काही खोडसाळ प्रयत्न केला तर तुम्हाला ठेसल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि तुमचं मुंडकं ठेसून आम्ही तुमच्या उरावर बसून बाबासाहेबांचं नाव इथं जिवंत ठेवू. धन्यवाद. जय भीम.
आपण या ठिकाणी बघत आहोत की आपल्यामध्ये काही सामाजिक कार्यकर्ते, विविध राजकीय पक्षाचे नेते, संघटनेचे नेते, याचपैकी एक आपल्यामध्ये एक आमचे धम्मबांधव आहेत. साहेब, आपलं नाव काय आणि आपण कुठून आलेला आहात?
जय भीम, नमो बुद्धाय. मी Vijaykumar Khandagale, Republican Tiger Force या सामाजिक संघटनेचा मी प्रदेश अध्यक्ष आहे आणि या ठिकाणी नामविस्तार दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आणि इथे लगेच माझी अभिवादन सभा आहे आणि या सभेच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराची तत्त्वज्ञानाची शिदोरी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम मी करत आहे.
साहेब, आपण आजचा जो 29वा म्हणजे 28 पूर्ण झालेत आणि 29वा म्हणजे याच्यामध्ये आपण पदार्पण करत आहोत. नामविस्तार दिनाच्या ज्या वर्धापन दिन आहे त्याच्यामध्ये आपण आंबेडकरी जनतेला आणि तरुणांना काय संदेश देणार आहात?
याचं कारण असं आहे की बाबासाहेब आंबेडकर यांच्या मराठवाडा विद्यापीठाला नामविस्तार जो झालेला आहे तो कुठल्याही नेत्यांनी केलेला नाही, तर आंबेडकरी जनतेच्या रक्ताच्या कळ्यातून फुललेला हा नामविस्तार आहे. अनेक या महाराष्ट्रामध्ये असलेला समाज यांनी आहुती दिली आणि शेवटची आहुती गौतम वाघमारे यांनी दिली. मग सुहासिनी बनसोड असू द्या किंवा पोचीराम कांबळे असू द्या, यांच्या रूपानं हा नामांतर सोहळा या ठिकाणी झालेला आहे. कुणाच्या बलिदानातून आणि त्यागातून नाही, तर आंबेडकरी जनतेच्या त्यागातून आणि बलिदानातून हा नामविस्तार सोहळा या ठिकाणी झालेला आहे.
आपण हा नामविस्ताराचा वर्धापन दिन साजरा करत असताना बाबासाहेबांनी जे मराठवाडा म्हणजे शिक्षणाची गंगा आणलेली, मराठवाड्यामध्ये जो उपेक्षित भाग होता शिक्षणाच्या बाबतीत वंचित, परंतु बाबासाहेबांनी जे मिलिंद महाविद्यालय स्थापन केलं विद्यापीठ नंतर आहे, म्हणजे मग बाबासाहेबांच्या नावाला इतका प्रखर विरोध करण्याचं कारण काय?
याचं कारण असं आहे की या ठिकाणी मनुवादी समाज हा मोठ्या प्रमाणात आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, याची जाण नाही कुणाला. आणि याचं कारण असं आहे की बाबासाहेब आंबेडकर शोषित पीडित दलित समाजाच्या उन्नती आणि उद्धारासाठी काम करणारं होतं आणि बाबासाहेब आंबेडकर एक उत्तुंग व्यक्तिमत्व होतं. बाबासाहेबाला विरोध करणं म्हणजे या देशातील असलेला संविधान याला विरोध करणं असं मला वाटतं या ठिकाणी.
साहेब, आपण बघतो की ज्या बाबासाहेबांना संविधान दिलेलं, ज्या संविधानाच्या माध्यमातून आपण म्हणजे हे सर्व राजकीय लोक असतील, जो पोलीस प्रोटेक्शन आहे म्हणजे Z+ सुरक्षा असेल, मग ज्या संविधानाच्या माध्यमातून Z+ सुरक्षा घेऊन आणि बाबासाहेबांच्या नामांतराला त्यांनी विरोध केला, बाबासाहेबांना म्हणजे जनतेला हिनवलं की ज्यांच्या घरात नाही पीठ त्याला कशाला पाहिजे विद्यापीठ. मग असे लोक तर अशा पक्षाशी आता आपले आंबेडकर चळवळीतील काही लोक युती करतायत, याविषयी आपलं काय मत आहे?
हे दुर्दैव आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांना या देशाचं संविधान लिहिलं आणि संविधान लिहित असताना मला दुःख या गोष्टीचं वाटतं की बाबासाहेब आंबेडकर हे महान नेते होते आणि फक्त राजकीय स्वार्थासाठी, राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी अनेक नेते, मग ते रामदास आठवले असू द्या, जोगेंद्र कवाडे असू द्या, फक्त लाचारी आणि लाचारी पत्करण्याचं काम, फक्त एका आमदारकीसाठी हे लाचारी पत्करण्याचं काम ते करत आहेत. आणि मला तरी वाटतं, कारण वामनदादा म्हणतात, भीमा तुझ्या मताची जर 5 लोक असती, तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असती. हे वामनदादानं म्हणलेलं एक गीत आहे आणि मला तरी वाटतं की ही लाचारी समाजासाठी घातक आहे, कारण भाजप सेना हे जातीवादी पक्ष आहेत आणि या जातीवादी पक्षासोबत जाणारी आपली आंबेडकरी जी जनता आहे हे चुकीचं काम करते असं एकंदरीत मला वाटतं.
साहेब, आपण औरंगाबादमध्ये आहात, म्हणजे स्थानिक आहात, मग विद्यापीठामध्ये आजची परिस्थिती काय आहे? विद्यापीठामध्ये अनेक म्हणजे विद्यार्थी जे या ठिकाणी ग्रामीण भागातून शिक्षणासाठी येत आहेत, गेल्या 5 वर्षापासून विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप भेटलेलं नाही. मग ते आताचं भाजपचं सरकार असो की गेलं काँग्रेस, राष्ट्रवादी प्लस शिवसेना हे सरकार होतं, ह्या काळातही आजही विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप एक 2021 असेल, 22 असेल आणि आता 23 तर पुढचंच आहे, तर ही मिळत नाही. मग ह्याविषयी आपण शासन दरबारी आपल्या संघटनेच्या किंवा याच्यामार्फत काय प्रयत्न करणार आहात?
नाही, याचं कारण असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ चालू असताना या कॅम्पसमध्ये अनेक विद्यार्थी गरीब आहेत आणि या गरीब विद्यार्थ्यांना न्याय आणि स्वाभिमानी जगण्याचं काम आदरणीय माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले साहेब यांनी केलेलं आहे. आणि बडोले साहेबांनी अत्यंत प्रखरपणे सामाजिक न्यायमंत्री असताना त्यांनी एकच सांगितलं होतं की बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठात असू द्या या कुठल्याही असू द्या, दलित समाजाचे, बौद्ध समाजाचे जे विद्यार्थी आहेत यांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजेत आणि अनेक प्रकारे त्यांनी शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी प्रयत्न केलेत. सामाजिक न्याय मंत्री असताना त्यांनी अनेक प्रकारे फंड दिला. एवढंच नव्हे तर राजकुमार बडोले साहेब थांबले नाहीत, तर विदेशामध्ये ज्या बाबासाहेब आंबेडकरांना लंडनमध्ये शिक्षण घेतलं, या लंडनमध्ये देखील बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन या देशामधला तमाम आंबेडकरी जनतेचा असलेला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला पाठवण्याचं काम आदरणीय राजकुमार बडोले साहेबांनी केलेलं आहे.
पण आपण साहेब आता आपण म्हणजे तरुणांना काय संदेश देणार आहात आजच्या या नामविस्तार दिनाच्या माध्यमातून?
तरुणांना एकच संदेश देतो की तटागटाचं राजकारण चालू आहे, हे राजकारण कुठंतरी थांबलं पाहिजे आणि राजकीय स्वार्थासाठी, राजकीय हितासाठी सर्व नेते आपापल्या पद्धतीनं राजकारणाचा हा खेळ खेळत आहे. तेव्हा तरुणांनी एक संघ होऊन रिपब्लिकन टायगर फोर्स ही अत्यंत आक्रमक आणि तरुणांची असलेली फळी आहे आणि या रिपब्लिकन टायगर फोर्समध्ये तमाम आंबेडकरी जनतेच्या तरुणांनी आपला वेळ न घालवता सोबत यावं आणि या महाराष्ट्रामधले जी जी माणसं आहेत, जी तरुण आहेत, यांना न्याय हक्कासाठी लढणारी एकमेव संघटना आहे रिपब्लिकन टायगर फोर्स.
धन्यवाद साहेब. दर्शको, आपण बघत आहोत की अनेक सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्ष आहेत, असे एक आमच्यामध्ये एक धम्म बांधव आहेत. साहेब, आपण कुठून आलात, आपलं नाव काय आणि आपण कुठल्या संघटनेशी संबंधित आहात?
नमो बुद्धाय, जय भीम. मी रवी खिल्लारे, औरंगाबादलाच असतो.
राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचा मी प्रदेश सरचिटणीस आहे. मी तमाम आंबेडकरी जनतेला नामविस्तार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. नामविस्ताराचे खरे शिल्पकार माझ्या मते तरी शरद पवार साहेब आहेत की ज्यांनी सत्तेवर लात मारून दलितेच्या अस्मितेच्या प्रश्नाला त्यांनी न्याय दिला आणि नामविस्तार केलेला आहे 29 वर्षापूर्वी.
मग आपण या ठिकाणी तरुणांना आणि आपल्या समाज बांधवांना काय संदेश देणार?
माझा तरुणाला आणि समाज बांधवाला एकच सल्ला आहे तरुणांना की अगोदर शिका, संघटित व्हा आणि नंतरच राजकारणात यावं, अगोदर नकोच.
आपण एक म्हणजे पवार साहेबांना नामविस्तार केला, या पक्षाशी आपण म्हणजे सेलचे अध्यक्ष आहात, तर आपण म्हणजे हे करत असताना तर आपल्या मीटिंगमध्ये आपण जे काही प्रश्न असतात, आता सत्तेमध्ये काँग्रेस काळ बरेच काळ होतं, त्याच्यानंतर BJP सेनेला आलेलं आहे, तर मग हे करत असताना आपण आपल्या ज्या मागण्या असतात याला आपल्या पक्षाच्या याच्यामध्ये कितपत महत्त्व दिलं जातं आहे?
आम्ही आमचे मतं मांडले की ते विचारात घेतल्याच जातात, त्याला डावलण्यात येत नाही. कमीत कमी शरद पवार साहेब तरी आपल्या दलितांच्या प्रश्नाला डावलत नाहीत.
मग आपण आता जे विद्यार्थ्यांचा स्कॉलरशिपचा प्रश्न असेल, आणखीन काही दलितावर अत्याचार असतील, अनेक योजनाला फंडिंग मिळत नाही, मग याच्याविषयी आपण एक विरोधी पक्षाच्या माध्यमातून सरकारना काय म्हणजे आवाहन करणार आहात?
आम्ही सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं वेळोवेळी आंदोलन करतच आलेलो आहे. विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही लवकरच रस्त्यावर उतरून सरकारविरोधी निदर्शन करणार आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.